नरेंद्र मोदी साहेब असू द्या किंवा शरद पवार साहेब असू द्या, देशामध्ये याच्या अगोदर सुद्धा बरेच नेते होऊन गेले, भविष्यात सुद्धा बरीच मोठे नेते सुद्धा होऊन जातील. परंतु प्रत्येक नेत्यांनी, प्रत्येक नेत्यांच्या स्वभावाने आपल्या राज्याचं किंवा देशाचं मन हे आजपर्यंत जिंकत आलेलं आहे. मोठे नेते सहज घडत नाहीत. नेत्यांच्या स्वभावातून, त्यांच्या कर्तृत्वातून, त्यांच्या सामाजिक सहभागातून, त्यांच्या राजकीय सहभागातून, अर्थात त्यांच्या एकमेकांच्या संवादातून शेकडो, हजारो, लाखो लोक जोडले जातात. नेता म्हटलं की त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो लाखो कार्यकर्ते असतात. नेता म्हटलं की प्रशासनावर पकड आणि निवडणुकांमध्ये प्रत्येकांशी असलेला संवाद हा जगजाहीर असतो आणि तो महाराष्ट्राला अभिप्रेत आहे, देशाला अभिप्रेत आहे. कार्यकर्त्यातून नेता घडला जातो, कार्यकर्त्यातून नेता घडतो सुद्धा आणि घडवला जातो सुद्धा. दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि पुण्यासह महाराष्ट्रातील नामवंत व्यक्ती, पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीतले बरेच साहित्यिक, लेखक, विचारवंत, पत्रकार आणि मग तुमच्या माझ्यासारखे कार्यकर्ते साहित्य संमेलनाच्या निमित्तानं 20, 21, 22 3 दिवस दिल्लीमध्ये साहित्याचा मेळा आहे आणि ते साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत असताना त्याचं स्वागताध्यक्षपद हे देशाचे नेते आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय शरद पवार साहेब आहेत. त्याचं उद्घाटन आपल्या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते झालं. दोघेही एकमेकांच्या शेजारी बसले होते. दोघेही वेगळ्या वेगळ्या पक्षाचे, दोघेही वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे, पण साहित्याच्या निमित्तानं साहित्य संमेलनाच्या त्या महाजागरामध्ये हे दोन नेते एकत्र आले होते. मी शरद पवारांचाही विरोधक आहे आणि मी नरेंद्र मोदी साहेबांचा सुद्धा विरोधक आहे. माझी विचारधारा आणि त्यांचं राजकीय काम हे दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मी समर्थक आणि विरोधक ह्या दोन्हीही अंगाला बाजूला ठेवून त्या घडलेल्या घटनेचा एक मागोवा घेण्यासाठी, समीक्षा करण्यासाठी मी आपल्या समोर आलोय की नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा शरद पवार साहेब असतील, किती मोठ्या विचाराची उंचीची माणसं आहेत, त्यांच्या कर्तृत्वातून ती किती मोठी आणि त्या पदापर्यंत पोहोचली.
नरेंद्र मोदीजी या देशाचे विद्यमान प्रधानमंत्री आहेत. 2014ला पहिल्यांदा, 19 नंतर दुसऱ्यांदा आणि आता 24 नंतर तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री म्हणून ते या देशाचा राज्यकारभार करतायत. तर शरद पवार साहेब सुद्धा या देशाचे कृषी मंत्री किंवा मग संरक्षण मंत्री आणि प्रधानमंत्री पदासाठी इच्छुक असलेले परंतु स्वतःकडे संख्याबळ नसलेले या देशाचे मोठे नेते आहेत. खरं तर शरद पवार मोदींवर टीका केल्याशिवाय किंवा मोदी साहेब शरद पवारांवर टीका केल्याशिवाय यांचं राजकारणाचं गणित पूर्ण होऊ शकत नाही, हे उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. परंतु नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि तो राज्याचा कारभार चालवायचे त्यावेळेस देशाच्या राजकारणामध्ये शरद पवार साहेब होते. आणि एकदा पुण्यामध्ये बारामतीमध्ये ज्यावेळेस नरेंद्र मोदी साहेब आले होते प्रधानमंत्री म्हणून, त्यावेळेस त्यांनी पहिल्याच भेटीमध्ये पहिल्यांदा सांगितलं होतं की मी शरद पवार साहेबांचं बोट धरून राजकारणात त्या ठिकाणी आलेलो आहे किंवा काम करतोय. भले जरी ते राजकीय स्टेटमेंट असलं तरी महाराष्ट्राला आणि देशाला काय मेसेज द्यायचा होता, कुठल्या उंचीवर आपण कुठल्या नेत्याला एक सर्वोच्च मानतो हे सांगण्याचा प्रयत्न होता. आणि देशाचे नेते म्हणून पवार साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना जे काही मदत केली असेल त्या एकमेकांचं कनेक्शन मोदी साहेब विसरलेले नाहीत. मित्रांनो, अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये घडलेला एक प्रसंग आहे की मोदीजी अगोदर खुर्चीवर बसतात आणि मग शरद पवार साहेब येतात. मोदीजी त्यांना पाणी देतात आणि शरद पवारांचे हावभाव, ह्या दोन गोष्टी महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना विरोध करणारे त्यांच्या पद्धतीनं त्या मांडण्याचा प्रयत्न करतायत, मोदींना विरोध करणारे त्यांच्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करतायत. मी मात्र दोन्हीही नेते किती मोठ्या उंचीचे आहेत, कितीही राजकीय विरोधक असले, मतभेद जरी असले तरी मनभेद नाहीत. शरद पवारांमध्ये आणि मोदींमध्ये मतभेद आहेत पण मनभेद नाहीत. तीच माणसं ज्यावेळेस विरोध करून करून थकतात आणि एकत्र एखाद्या कार्यक्रमामध्ये येतात त्यावेळेस त्यांची शारीरिक किंवा चेहऱ्यावरची हास्यातून किंवा एखाद्याचा सन्मान ठेवत असतानाची बोली भाषा, एकमेकांचा रिस्पेक्ट या देशाला आणि महाराष्ट्राला एक वेगळा संदेश देऊन जातोय. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय भारत. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, आपलं हे लाडकं युट्यूब Santosh Shinde Official असेल किंवा फेसबुक असेल संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि तुम्ही आम्ही संपर्कात राहिलं पाहिजे. बरं बोलण्यापेक्षा खरं आणि महाराष्ट्राला दिशा देणारं बोललं पाहिजे, म्हणून मी आपल्या समोर आलोय. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा आणि जास्तीत जास्त शेअर करावा एवढी अपेक्षा. मित्रांनो, दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू आहे आणि महाराष्ट्राला मराठी भाषेचा अभिमान आहे तसा देशामध्ये सुद्धा मराठी भाषेचा जागर होतो आहे. महाराष्ट्राच्या बाहेर दिल्लीमध्ये ज्या संजय नहारांनी सरहद संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक विस्तार केला ते या कार्यक्रमाचे निमंत्रक आहेत, आयोजक आहेत. आणि शरद पवार साहेब या देशाचे एक महान मोठे नेते म्हणून ते त्या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष आहेत. राज्य सरकारने आर्थिक मदत केलेली असताना राज्य सरकारच्या मराठी भाषा आणि सांस्कृतिक विभागाच्या वतीनं आर्थिक पाठबळ असताना देशाच्या प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते त्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं. आणि एक प्रसंग घडला ज्याच्यावर मी आपल्या समोर बोलण्यासाठी आलोय. आणि मला या दोघा नेत्यांच्या विचारांचा किती मोठा उंचीचा डोंगर त्यांनी कशा पद्धतीनं स्नेहातून, त्या शब्दातून, त्या रिस्पेक्टमधून, त्या सन्मानातून आपली राजकीय गणित किंवा राजकीय म्हणजे जे काही दूर दूरपर्यंत वेगळे वेगळे रस्ते असणारे, परंतु साहित्याने एका नात्यामध्ये जोडण्याचा प्रयत्न केला. तिथं सुद्धा राजकीय नातं गुरु शिष्याचं दिसलं, तिथं नातं दोन राजकारण्यांचं दिसलं आणि तिथं नातं कडक शिक्षकाचं सुद्धा दिसलं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. या मुद्द्यावर मला मत मांडायचं. मी काल समाज माध्यमांवर शरद पवारांनी कसं नरेंद्र मोदी साहेबांना डावललं किंवा नाकारलं हेही दाखवणाऱ्यांच्या किंवा कमेंट करणाऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या आणि वाचल्या सुद्धा. आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी साहेब किती महान नेते आहेत, जे आपले राजकीय विरोधक म्हणूया, शत्रू म्हणणं तितकं वावगं ठरणार नाही, आपले राजकीय विरोधक असताना सुद्धा नरेंद्र मोदी साहेब शरद पवारांचा आणि त्यांच्या वयाचा सन्मान करतायत. आणि मग मोदी साहेब किती ग्रेट आहेत हे सुद्धा सांगणाऱ्यांचा आणि मत व्यक्त करणाऱ्यांचा आणि मेसेजचा सुद्धा मी तो सगळा मागोवा घेतला. पण मला त्याच्यामध्ये जे माझ्या मनामध्ये आलं, जे तुम्ही पाहताय, हे मला प्रत्यक्ष अनुभवता आलं, हे फार महत्वाची आणि जमेची गोष्ट आहे आणि म्हणून मी ते मला आपल्या समोर मांडायचंय. दोन्ही देशाचे नेते आहेत, एक विद्यमान पंतप्रधान आहेत, दुसरे भावी पंतप्रधान आहेत. दोघही वयाने ज्येष्ठ आहेत आणि दोघही मोठ्या उंचीचे आहेत. मी मोदींचा समर्थक सुद्धा नाही आणि विरोधक 100% आहे. मी शरद पवारांचा समर्थक अजिबात नाही, विरोधक सुद्धा आहे, परंतु मला समर्थनामध्ये वेळ घालवायचा नाही आणि मला विरोधात सुद्धा वेळ घालवायचा नाही. मी आमच्या देशातल्या दोन नेत्यांबद्दल चर्चा करतोय, ती किती मोठी विचारांची माणसं आहेत, त्यांच्याकडून आपण काहीतरी घेतलं पाहिजे आणि आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आपला एखाद्या नेत्याबद्दल विरोध असताना किती विरोध आणायचा, किती विरोध असावा, किती विरोधाभासामध्ये जगावं. मोठे नेते एकमेकाचा सन्मान ठेवतात, खालचे कार्यकर्ते एकमेकांचं इतकं शत्रुत्व बाळगतात, एकमेकांच्या छाताडावर बसून जीव घेण्यापर्यंत किंवा एकमेकांचं आयुष्यभर शत्रुत्व पाळण्यापर्यंत प्रयत्न करतात. अशी सुद्धा काही माणसं कार्यकर्त्याच्या रूपामध्ये आहेत. अंधभक्तांबद्दल मी बोलणार नाही. अंधभक्तांना डोकं मेंदू अजिबात नसतं आणि अंधभक्त सगळ्या पक्षांमध्ये आहेत, त्यांच्यापासून सावध राहा, एवढं मला या ठिकाणी ठामपणे मांडायचंय. दिल्लीच्या एका मोठ्या सभागृहामध्ये शेकडो हजारो साहित्यावर, मराठीवर प्रेम करणारी साहित्यिक आणि विचारवंत मंडळी बसलेली आहे. विचारपीठावर देशाचे प्रधानमंत्री, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, निमंत्रक, देशातले मोठे नेते आणि साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष शरद पवार साहेब आणि इतर सगळी मंडळी विचारपीठावर त्या ठिकाणी बसलेली होती.
साहित्य संमेलनाची सुरुवात होती, पण प्रसंग त्याच्या अगोदर घडलेला होता. तुम्ही पाहू शकताय, देशाचे प्रधानमंत्री अगोदर बसलेले होते आणि इतर काही मान्यवर मंडळी बसली होती. शरद पवार साहेबांना यायला काही सेकंदाचा वेळ लागला खुर्चीवर बसायला. प्रधानमंत्री महोदय आपल्या खुर्चीवरून जागेवरून उठले आणि शरद पवार साहेबांची जी खुर्ची आहे, ज्या नियोजित खुर्च्या सगळ्या ठेवलेल्या होत्या, प्रत्येक खुर्ची समोर मराठी साहित्य संमेलन जरी असलं तरी प्रत्येकाच्या नेम प्लेट मात्र इंग्रजी दिसल्या. मी सुद्धा चक्रावून गेलो. परंतु ज्यावेळेस शरद पवार साहेब खुर्ची जवळ येतात आणि बसण्याचा प्रयत्न करतात, मोदीजी उठतात आणि मोदीजी खुर्ची थोडी पाठीमागे घेतात आणि शरद पवार साहेबांना बसण्यासाठी त्या ठिकाणी आवाहन करतात किंवा न बोलता एक रिस्पेक्ट म्हणून, त्यांच्या वयाचा, नेत्याचा आदर म्हणून स्वतः देशाचे प्रधानमंत्री उठतात. त्यावेळेस संपूर्ण सभागृहामध्ये प्रचंड टाळ्याचा कडकडाट होतो. कारण राजकीय विरोधक जरी असले तर एकमेकांचा सन्मान राखणं हे आमच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि भारतीय संस्कृतीमध्ये शत्रू जरी तुमच्या जवळ आला, दारावर आला किंवा घरी आला, तो पाहुणा आहे आणि पाहुणचार करणं किंवा त्याचा सन्मान करणं हे आपल्या विचारांमध्ये प्रतिबिंबित झालेलं आहे. त्याच्यामुळे वेगळं सांगायची गरज नाही, वेळ घ्यायची सुद्धा गरज नाही. आणि अख्खा सभागृह ज्या पद्धतीने टाळ्या वाजवत होतं, चांगली गोष्ट आहे. कारण दोन वेगळे वेगळे नेते एकमेकांना कसा सन्मान आणि रिस्पेक्ट देतात आणि दुसरे सन्मान कसा मोठ्या मनानं स्वीकारतात, हा त्यांच्या विचाराच्या आणि राजकीय उंचीचा आणि त्यांच्या अभिनंदनाचा माझ्या शब्दात सांगायचं म्हणलं तर तो एक चांगली बाब आहे. शरद पवार साहेब बसतात, मोदीजी बसतात, कार्यक्रमाला सुरुवात होते. मग दीप प्रज्वलन होतं. दीप प्रज्वलनाला सुद्धा स्वतः मोदीजी पवार साहेबांना विनंती करतात. पवार साहेब स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा तिथं असतात, म्हणतात त्यांच्या हस्ते सुद्धा दीप प्रज्वलन करा. एकमेकांचं सामाजिक राजकीय विरोध बाजूला ठेवून साहित्याची जी एक विचारांची ज्योत त्या ठिकाणी पेटवली गेली पाहिजे, ते त्या ठिकाणी पेटवण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी होतो आणि केला जातो.
परत ते विचारपीठावर बसतात, कार्यक्रमाला साहित्य संमेलनाला सुरुवात होते आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना शरद पवार साहेबांसमोरचा जो रिकामा पाण्याचा ग्लास आहे तो दिसतो. ग्लास रिकामा असतो. नरेंद्र मोदी साहेबांना तो ग्लास दिसल्यानंतर त्यांच्या समोर पाण्याची बाटली असते, ती पाण्याची बाटली उचलतात, टोपण काढतात आणि देशाचे प्रधानमंत्री स्वतः माननीय शरद पवार साहेबांच्या त्या रिकाम्या ग्लासमध्ये स्वतः पाणी ओतण्याचा प्रयत्न करतात, ते ग्लास भरतात. पवार साहेब ते पाहतात, ते त्यांच्या विचारांमध्ये असतील किंवा साहित्य संमेलनामध्ये आता ही गोष्ट होईल ती गोष्ट होईल, त्यांच्या डोक्यात विचार चाललेले असतात. ते अचानक मोदी साहेब पाणी ओतत असताना चा क्षण पाहत असताना ते म्हणतात, थांबा, कशाला ओतताय? तो एक प्रसंग आहे जिथं पाणी भरू नका म्हणतात, तुम्ही ते भरणं कदाचित योग्य नाही असं कदाचित म्हणत असतील, पण मोदी साहेबांच्या मनामध्ये काय चाललं असेल की आपल्या शेजारी या देशातला एक मोठा नेता आहेच, परंतु एक वयाने सुद्धा ज्येष्ठ नेता आहे आणि ज्यांचं राजकारण तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. मी जरी आज प्रधानमंत्री असलो तरी माझ्या पेक्षा वयानं एक ज्येष्ठ मंडळी आहे, व्यक्ती आहे आणि त्यांचा ग्लास रिकामा आहे आणि त्यांच्या त्या ग्लासमध्ये ते पाणी ओतण्याचा प्रयत्न करतात. साहेब, सगळा राजकीय विरोध आणि विरोधकांचा तो टोकाचा अहमपणा बाजूला राहिला पाहिजे. समाज माध्यमांवर याबाबत बरेच मीम्स झाले, चर्चा झाली. मी टीका नाही करणार. मी त्या दोघांमधल्या नेत्यांचा जो मोठेपणा आहे तो मला दिसला की मी देशाचा प्रधानमंत्री आहे, प्रधानमंत्री होण्यासाठी जे जे मला करावं लागतं ते मी केलं, पण मी ज्या खुर्चीवर बसलोय ती खुर्ची इतकी मोठी आहे, या देशाचं प्रथम नागरिक म्हणून किंवा या देशाचा एक राज्यकर्ता म्हणून मला सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचं. आणि जी वडीलधारी माणसं असतात, जी ज्यांचा रिस्पेक्ट ठेवण्याचं काम आपलं आहे, त्यांचा रिस्पेक्ट ठेवणं तितकंच गरजेचं आहे. राजकीय विरोध बाजूला ठेवून एकमेकांचा सन्मान करण्याची वैचारिक उंची जशी माननीय मोदी साहेबांनी दाखवली आणि वेगळ्या वेगळ्या प्रसंगामध्ये त्याच वेळेस ज्यावेळेस शरद पवार साहेबांनी दाखवली, मला वाटलं की अशा टोकाचा विरोध असताना सुद्धा दोन वेगळ्या वेगळ्या विचारांची माणसं सतत एकमेकांविषयी विरोधच करत असतात, बोलत असतात. बघा, ती शेजारी बसली तरी त्यांच्यातल्या वैचारिक नात्यांमध्ये अर्थात रिस्पेक्टमध्ये थोडासाही फरक पडला नाही. म्हणून देशाचे प्रधानमंत्री जितके ग्रेट आहेत तितकेच शेजारी बसलेली व्यक्ती सुद्धा ग्रेट आहेत. पवार साहेब आणि त्यांची राजकीय कारकीर्द आणि त्यांचे संस्कार, मोदी साहेब त्यांची राजकीर्द आणि त्यांचा संस्कार, हे देशातल्या राजकीय पटलावर एक मराठी भाषेमुळं, एका साहित्यिकांच्या त्या महामेळाव्यामुळं, साहित्य संमेलनामुळं कशी जोडली जातात हा एक विचार करण्याचा बाब आहे. साहित्य संमेलन कुणाचं आहे, आपली त्याच्यावर टीका, आपले वैचारिक वाद जग जाहीर आहेत. मला माहिती आहे हे साहित्य संमेलन कोण भरवतं आणि कोणासाठी असतं. पुणे असेल किंवा महाराष्ट्रात जेवढी झाली साहित्य संमेलन म्हणजे वादाची किनार असते, हेही मी अनुभवलेलं आहे. परंतु मी हे सुद्धा अनुभवलंय की राजकीय विरोधक जरी असली तरी आपल्याच देशातली, आपल्याच महाराष्ट्रातली ही लोक आहेत ज्यांचे राजकीय संस्कार फार मोठे आहेत. ताणून धरण्यापेक्षा खुर्चीवर बसल्यानंतर राग आणि द्वेष विसरायचा असतो, हे शिकण्यासाठी मी आपल्या समोर आलो आहे. मला एवढंच या माध्यमातून शेवटी सांगायचंय. मी थोडा वेळ आपला काही सेकंदात घेणार आहे की मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण कार्यकर्त्या दशापासून नेता, पदाधिकारी आणि इतर सगळी पदं भूषवत असतो. आजही महाराष्ट्रात, देशात वेगळ्या वेगळ्या पदावर लोक काम करतात. टोकाचा राजकीय विरोध आणि विरोधातून हिंसाचार किंवा घाणेरडं वागणं, सुडाचं राजकारण करणं, एखाद्याला संपवणारं राजकारण आणि संपवण्याचं त्या ठिकाणी कुभांड रचणं, बदनाम करणं, ह्या गोष्टी बाजूला ठेवा. वैचारिक विरोध असलाच पाहिजे. मतभेद असतील, मनभेद नसले पाहिजेत. मनातून तुमची मन कलुषित झाली नाही पाहिजे, या मताचा त्या ठिकाणी मी आहे आणि या मोठ्या नेत्यांकडून ते शिकावं एवढीच माझी अपेक्षा आहे. कार्यकर्त्यांनी नेत्यासाठी स्वतःची डोकी फोडून घेऊ नये. पदाधिकाऱ्यांनी उठसूट दुसऱ्याचे कार्यकर्ते फोडण्याचं आणि विष कालवण्याचं काम करू नये आणि नेत्यांनी फक्त स्वतःचा स्वार्थ बघू नये, देशाचा आणि राज्याचा सुद्धा विचार करावा, जेणेकरून आपला विचार, आपली संस्कृती, अनेक राजकीय परंपरा देशाची आणि राज्याची ही अबाधित राहिली पाहिजे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. माणसं जोडूयात, माणसं मोठी झाली पाहिजे आणि मोठी होण्यामध्ये आणि त्या यादीमध्ये आपला सुद्धा नंबर असला पाहिजे, आपलं सुद्धा नाव असलं पाहिजे आणि कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणे काम करणाऱ्याच्या यादीत सुद्धा आपलं नाव असलं पाहिजे, ना की एकमेकांचा विरोध करण्यात.
सगळ्या ट्रोलर्सना आणि टीकाकारांना माझी एवढीच विनंती आहे की आपण एखाद्यावर सहज टीका करून मोकळे होतो, ते झिरोतून हिरो झाले. तुम्ही फक्त टीका करण्यात, ट्रोल करण्यात किंवा कमेंट टाकण्यामध्ये आणि निंदा नालस्ती करण्यामध्ये आयुष्य घालवता. तुम्ही कुठं आहात याचं सुद्धा आत्मपरीक्षण झालं पाहिजे. बाकी मी कुणाचाही समर्थक नाही आणि कुणाचाही कायम विरोधक नाही. ना मी कुणाच्या बाजूने बोललोय, ना मी कुणाच्या विरोधात बोललोय. माणूस पण आहे, माणुसकी आहे आणि माणसं जपली पाहिजेत, ती या नेत्यांकडून शिकावं एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत.